मी डॉक्टर सुनील गावित. मागचे 32 दिवसापासून आमचं डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, पण शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही, कोणाला दखल सुद्धा घ्यावीशी वाटली नाही. म्हणजे राजकीय नेत्यांनी सुद्धा पत्र देऊन सुद्धा जर कारवाई होत नसेल तर याला काय मोगलशाही म्हणावी का मोगलाई म्हणावी हे समजत नाही. याच्या जागेवर जर एखादा आदिवासी डॉक्टर राहिला असता तर त्याला कदाचित शासनाने अगोदर सस्पेंड केलं असतं, नंतर त्यांची चौकशी झाली असती. तरी शासनास कळकळीची विनंती आहे, आलेल्या कमिटीस 3 दिवसात आपण आपली कार्यवाही करावी, नाहीतर आम्ही हायकोर्टात जाऊन आपल्याला एक नोटीस पाठवू आणि या मॅडमांची बडतर्फी करायला लावू.
आपण जसं सिव्हिलमध्ये एंट्री केल्यानंतर तो कॅमेरा तो दिसतोय, व स्वतःच्या चेंबरमधला कॅमेरा बंद करून ठेवलेला आहे, हे इथे सिद्ध होते. कर्मचाऱ्यांशी वागणूक ही एकदम घाणेरडी वागणूक मॅडमांशी आहे. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट असो किंवा मेडिकल फाईल असो, याच्यात देखील टक्केवारी घेऊन त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आज नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. विविध CS इथं येऊन गेले, पण कर्मचाऱ्यांशी कधीही अशी घाणेरडी वागणूक दिली नाही. पण मॅडम येतात बरोबर त्यांचं रुद्ररूप इथं दिसायला लागलं आणि ते वारंवार काही काही गोष्टी करत गेलेले आहे. आज मानसिकता डॉक्टरांची, कर्मचाऱ्यांची, सगळ्यांची मानसिकता खराब झालेली आहे. आम्ही या कमिटी पुढे एक मागणी केलेली आहे का वर्षा लहाडे मॅडमांची इथून हकालपट्टी व्हावी आणि इथं ज्या कर्मचाऱ्यांना चांगला न्याय मिळावा.